विघ्नविनायक गजाननं पाद नमस्ते गजाननं.
मूषिकवाहन गजाननं मोदकहस्ता गजाननं.
नटवर मुनिजन सकल सुरासुर सन्नुत पाद सन्नुत पाद.
किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं.
महाद्वार रोड सांस्कृतिक संघटनेतर्फे बेळगाव येथील धर्मवीर संभाजी उद्यान येथे आयोजित भव्य नृत्य स्पर्धेला बालचमू आणि युवा वर्गाने उत्तम प्रतिसाद दिला. दिनांक बावीस पासून या स्पर्धेला प्रारंभ झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या मूर्तीचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी बालयुवा कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी हे व्यासपीठ सुरू करत असल्याची माहिती त्यांनी दिली.
तर माझ्या लहानपणापासून आत्तापर्यंत मी बघितलेलं आहे की एवढा मोठा स्टेज प्रथमच संभाजी उद्यानमध्ये झाला आहे आणि इतका मोठ्या प्रमाणात हे व्यासपीठ ह्या विद्या मुलांना मिळवून देण्याचं काम संजय कडोलकर आणि त्यांच्या टीमनं हाती घेऊन प्रोत्साहन देऊन, कारण बेळगाव शहर म्हणजे आणि महाद्वार रोड, त्यातलं त्यात महाद्वार रोड. आत्ताच माझे मित्र सी पी आय साहेबांनी मी सांगत होतो तीस वर्षापाठीमागे महाद्वार रोड काय होतं आणि आत्ता महाद्वार रोड काय आहे. महाद्वार रोडमध्ये सांस्कृतिक असो, स्पोर्ट्स असो आणि राजकारण असो, ह्याच्यामध्ये भरपूर मोठे मोठे इथं व्यक्ती होऊन गेले. त्याच्यामध्ये आमचे किरण जाधव आहे, शहापूरकर आहेत, मी आहे, असे सगळे मित्रमंडळी इथे जवळपास कॉर्पोरेटर होऊन गेले, महापौर होऊन गेले, आमदार होऊन गेले.
ಸುಂದರವಾದಂಥ ವೇದಿಕೆಯನ್ನು ನಿರ್ಮಿಸಿದ್ದಾರೆ. ತಮ್ಮ ಎಲ್ಲ ಪ್ರತಿಭೆಯನ್ನು ಇಲ್ಲಿ ಅನಾವರಣಗೊಳಿಸಿ ಎಲ್ಲರೂ ಸುಂದರವಾಗಿ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ರಿ, ಹಾಡು ಹಾಡಿ ಮಜಾ ಮಾಡ್ರಿ, ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಚೆನ್ನಾಗಿ ನಡೆಸ್ರಿ. ಈ ಬೆಳಗಾವಿಯನ್ನು ಕುಂದಾನಗರಿ ಜೊತೆಗೆ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ನಗರಿಯನ್ನಾಗಿಯೂ ಸಹ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಒಂದೆರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ನಮಸ್ಕಾರ. Thank you.
यानंतर स्पर्धेला प्रारंभ झाला. स्पर्धेच्या फेऱ्यांमधून बालनृत्य कलाकारांनी दाखविलेल्या विविध आविष्कारांना प्रेक्षकांनी उत्तम दाद दिली. या स्पर्धांचा आनंद घेण्याकरिता प्रेक्षकांचा तितकाच उत्साही प्रतिसाद लाभतो आहे. त्यामधून नृत्याचे आविष्कार पाहण्याची संधी प्रेक्षकांना लाभत आहे. या संघातर्फे आयोजित स्पर्धांचे हे चौथे पर्व आहे. दिनांक बावीस पासून सुरू झालेली ही स्पर्धा मंगळवार दिनांक पंचवीस पर्यंत चालणार आहे. पहिल्या सत्रात एकल नृत्य स्पर्धेचे आविष्कार प्रकट झाले. सोमवारपासून समूह नृत्य स्पर्धा होणार आहेत. रोज सायंकाळी सात पासून स्पर्धा सुरू होत असून या स्पर्धा पाहण्यास प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. सामाजिक कार्यकर्ते संजय कडोलकर हे या स्पर्धेचे पुरस्कर्ते असून हॅथवे केबल्स हे सहप्रायोजक आहेत.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा, banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.